नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य तीस प्रश्न घेतलेले आहेत. हे तीस प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, भीरा अवजल प्रवाह हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? भीरा अवजल प्रवाह हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे तर तो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो रायगड या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, स्कूल ऑफ आर्टिलरी देवळाली ही प्रशिक्षण संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? स्कूल ऑफ आर्टिलरी देवळाली ही प्रशिक्षण संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील नाशिक या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो दोन राहील, सन एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्राचा राज्यप्राणी खालीलपैकी कोणता? बघा महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील शेकरू विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलिबाग हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय? बघा अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं या ठिकाणी मुख्य ठिकाण आहे? अलिबाग हे ठिकाण. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील रायगड या जिल्ह्याच्या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, लंडन हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा लंडन हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील लंडन हे शहर विद्यार्थी मित्रांनो थेम्स नदीच्या काठावर आहे. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला पाण्याचं अतिशुद्ध रूप या ठिकाणी आपल्याला ओळखायचं. बघा पाण्याचं अतिशुद्ध रूप खालीलपैकी कोणतं आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील पावसाचे पाणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, स्टेनलेस स्टीलमध्ये पुढीलपैकी कोणते घटक असतात? स्टेनलेस स्टीलमध्ये पुढीलपैकी कोणते घटक असतात? बघा स्टेनलेस स्टीलमध्ये विद्यार्थी मित्रांनो क्रोमियम, निकेल, लोह. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, वर्तमानपत्र बघा कागद निर्मिती कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? वर्तमानपत्र निर्मितीचा बघा कागद निर्मिती कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील नेपाळनगर मध्य प्रदेश या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो वर्तमानपत्र कागद निर्मिती कारखाना आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारतामधली सर्वात तरुण पर्वतरांग खालीलपैकी कोणती आहे? बघा, भारतामधली सर्वात तरुण पर्वतरांग खालीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? बघा, भारतामधली सर्वात बघा तरुण पर्वतरांग म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील हिमालयी पर्वतरांग विद्यार्थी मित्र भारतामधले सर्वात तरुण पर्वतरांग आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाभियोग ही संकल्पना भारतीय राज्यघटनेच्या पुढीलपैकी कोणत्या कलमामध्ये नमूद करण्यात आले? बघा, महाभियोग ही प्रक्रिया भारतीय राज्यघटनेच्या पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत नमूद करण्यात आलेली आहे? महाभियोग ही कल संकल्पना. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील कलम एकसष्ट मध्ये विद्यार्थी मित्रांनो महाभियोग ही संकल्पना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, बघा भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये नालंदा विद्यापीठ आहे? भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये नालंदा विद्यापीठ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बिहार या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो नालंदा विद्यापीठ आहे. बघा, प्रश्न क्रमांक तेरावा बघा, यू एस बी या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचं. बघा, यू एस बी या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे यू एस बी. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील युनिव्हर्सल सिरियल बस. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी या ठिकाणी आपले योग्य फुल फॉर्म राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, हृदयाचे कार्य व्यवस्थित चालू आहे हे तपासण्यासाठी पुढीलपैकी कोणते उपकरण वापरतात? हृदयाचे कार्य व्यवस्थितपणे चालू आहे की नाही हे तपासण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील ई सी जी या ठिकाणी हे उपकरण प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, एस आर पी एफ या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगाय एस आर पी एफ योग्य फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स या ठिकाणी या ठिकाणी योग्य फुल फॉर्म राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी डोळ्याचे सुस्पष्ट लघुत्तम अंतर खालीलपैकी किती सेमी असते? बघा, मानवी डोळ्याचे सु सुस्पष्ट लघुत्तम अंतर खालीलपैकी किती सेमी असते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, खूप महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न आहे. बघा, मानवी डोळ्याचे सुस्पष्ट लघुत्तम अंतर पंचवीस सेमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यांचं कायमस्वरूपी सभागृह खालीलपैकी कोणते असते? बघा, राज्यांचे कायमस्वरूपी सभागृह खालीलपैकी कोणते सभागृह असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील घटक राज्यांचे बघा कायमस्वरूपी सभागृह म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील विधान परिषद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एड्स हा रोग खालीलपैकी कशामुळे होणारा रोग आहे? बघा, एड्स हा रोग खालीलपैकी कशामुळे होणारा रोग आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील विषाणूमुळे होणाऱ्या या ठिकाणी रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा विधानसभेचे पावसाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? महाराष्ट्र राज्याचे बघा विधानसभेचे बघा पावसाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? बघा पावसाळी अधिवेशन विद्यार्थी मित्रांनो मुंबई या ठिकाणी भरते. प्रश्न क्रमांक वीस बघा, ॲल्युमिनियम हे पुढीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवतात? बघा ॲल्युमिनियम हे खालीलपैकी कशापासून प्रामुख्याने मिळवतात? ॲल्युमिनियम बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, ॲल्युमिनियम हे प्रामुख्याने बॉक्साईट या खनिजापासून ते या ठिकाणी मिळवले जाते. बघा प्रश्न क्रमांक एकवीस बघा, दूधगंगा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्र-, दूधगंगा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दूधगंगा हा प्रकल्प कोल्हापूर या जिल्ह्यामधला या ठिकाणी प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ब्रह्मपुत्रा ही नदी खालीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहते? ब्रह्मपुत्रा ही नदी खालीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहणारी? ब्रह्मपुत्रा ही नदी कोणत्या राज्यामधून वाहते? ब्रह्मपुत्रा. तर ब्रह्मपुत्रा विद्यार्थी मित्रांनो आसाम या राज्यामधून वाहणारी ती एक प्रमुख नदी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, कर्नाळा हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? कर्नाळा हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्र-, कर्नाळा? बघा कर्नाळा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना खालीलपैकी कोणत्या रंगाची शिधापत्रिका ही दिली जाते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार पिवळी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आवळ्यामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? बघा आवळ्यामध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, आवळ्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो क जीवनसत्व असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दगडी कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये? दगडी कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये आहे? राणीगंज हे ठिकाण. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, राणीगंज हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो दामोदर नदी खोरे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, यमुना ही नदी विद्यार्थी मित्रांनो बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, चौकशीशिवाय कोणालाही कारागृहामध्ये डांबण्याचे अधिकार सरकारला खालीलपैकी कोणत्या कायद्याने प्राप्त झाले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी दोन राहील, चौकशीशिवाय कोणालाही तुरुंगामध्ये डांबण्याचे अधिकार सरकारला रौलट कायदा या कायद्याने या ठिकाणी प्राप्त हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रथिने ही खालीलपैकी कशापासून बनलेली असतात? बघा, प्रथिने ही खालीलपैकी कशापासून बनलेली असतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता विद्यार्थी, प्रथिने ही ॲमिनो ॲसिड यांच्यापासून प्रामुख्याने ती बनलेली असतात. प्रश्न क्रमांक तीस बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणत्या घटकाची आवश्यकता असते? बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणत्या घटकाची आवश्यकता असते? परीक्षेमध्ये प्रश्न विचार या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, वनस्पतीच्या वाढीसाठी विद्यार्थी मित्रांनो नायट्रोजन या घटकाची या ठिकाणी आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेची सदस्यसंख्या खालीलपैकी किती? महाराष्ट्रामधील विधान परिषद यांची सदस्यसंख्या खालीलपैकी किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला तीसपैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरती लागणारे असेच बघा दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सर्व पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला सर्व या ठिकाणी I am P अठरा पी डी एफ लगेच या लगेच या ठिकाणी व्हॉट्सॲपवर लगेच या लगेच पाठवले जाते. त्यामध्ये सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.